अकोला जिल्ह्यामधील 248 शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळालेला आहे. 2017 मधील छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमधून वंचित राहिलेल्या या शेतकऱ्यांना 3 महिन्यात कर्जमाफी द्या असा ठोस आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं राज्य सरकारला दिलाय. विशेष म्हणजे या सर्व शेतकऱ्यांना 2017 मध्ये अकोल्यामध्ये झालेल्या एका शासकीय कार्यक्रमात सरकारनं कर्जमाफीची प्रमाणपत्र दिली होती. तत्कालीन पालकमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झालेला होता. अकोला जिल्ह्यातल्या तेल्हारा तालुक्यातल्या अडगाव बुजुर्ग इथले हे शेतकरी आहेत अशी माहिती आहे. तर अकोला जिल्ह्यामधील 248 शेतकऱ्यांना अखेर कोर्टामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. 2017 मधील छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमधून वंचित राहिलेल्या या सर्व शेतकऱ्यांना 3 महिन्यामध्ये आता कर्जमाफी द्या असा ठोस आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं राज्य सरकारला दिलेला आहे आणि त्याचमुळे शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. विशेष म्हणजे या सर्व शेतकऱ्यांना 2017 मध्येच अकोल्यामध्ये झालेल्या एका शासकीय कार्यक्रमादरम्यान सरकारनंच कर्जमाफीची प्रमाणपत्र सुद्धा दिलेली होती. मात्र त्या संदर्भात पुढे कोणतीही कारवाई झालेली नाही आणि त्यामुळे आता बऱ्याच वर्षांनी यामध्ये आता कोर्टानं थेट आदेश काढलेले आहेत. 3 महिन्यामध्ये सरकारला आता कर्जमाफी द्यावी लागणार आहे. प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रवीण, कोर्टानं नेमकं काय म्हटलेलं आहे ज्यामुळे या अकोल्यातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय?
या संपूर्ण प्रकरणामध्ये शेतकऱ्यांना कर्जमुक्ती आणि कर्जमाफी या दोन गोष्टी संदर्भात युक्तिवाद जो आहे तो या वकिलांनी केला. आता कर्जमाफी आणि कर्जमुक्ती यातला फरक कसा आहे की कर्जमाफी म्हणजे दरवेळेस पॉलिटिकली आश्वासनं सरकार देत असते, वेगवेगळ्या सरकार जेव्हा जेव्हा येतं तेव्हा कर्जमाफी करू असं सांगितलं जातं. पण एकदा कर्जमाफी झाली की पुन्हा त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी पुन्हा शेतकऱ्यांना या वर्षी कर्जमाफी झाली सरकारनं केली, पुढच्या वर्षी पुन्हा कर्ज घ्यावं लागतं. कर्ज घेतल्यानंतर त्याचा सातबारा काही कोरा होत नाही आणि नंतर त्याला पुन्हा तो अडचणीत येतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये कर्जमुक्ती ही संकल्पना राबवली पाहिजे. आता कर्जमुक्ती म्हणजे एकदा शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं, त्यानं कर्ज भरलं की त्याला नंतर पुढच्या वर्षी सुद्धा कर्ज मिळालं पाहिजे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये हायकोर्टानं या शेतकऱ्यांच्या वकिलाचा युक्तिवाद मान्य करत या प्रकरणामध्ये या शेतकऱ्यांची कर्जमाफी जी आहे ती करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यामुळे जर या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही तर या शेतकऱ्यांना अडचण होऊ शकते, म्हणून शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये सहानुभूती असली पाहिजे असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे आणि या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.